Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मिरज रेल्वे जंक्शनवरील प्रवासी रेल्वे गाड्यांचा तसेच मालवाहतूक गाड्यांचा अतिरिक्त ताण कमी करण्यासाठी मिरज रेल्वे जंक्शनपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर कृष्णाघाट परिसरात कार्ड लाईन स्टेशन होणार आहे. यासाठी रेल्वे मंत्रालयाने 128.78 कोटींच्या निधीला मंजुरी दिली आहे. कार्डलाईन स्टेशनचा विकास आराखडा तयार करताना मिरज रेल्वे जंक्शनचा सुद्धा समांतर विकास आराखडा तयार करण्याची मागणी मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने केली आहे. याबाबतचं निवेदन केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवी यांच्यासह वरिष्ठ रेल्वे विभागाला पाठवली आहे. हुबळी, मिरज, पुणे दुहेरीकरण झाल्याने भविष्यात रेल्वे प्रवासी व मालवाहतूक गाड्यांची संख्या वाढणार आहे. तसेच कोल्हापूरहून बेळगाव आणि सोलापूर दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना मिरज जंक्शनवर येऊन पुढे जाणे यात सुमारे अर्धा तास वेळ वाया जात आहे. म्हणून रेल्वे प्रशासनाने वर्षभरापूर्वी कार्डलाईन स्टेशनसाठी सर्वेक्षण केलं होतं. मात्र निधी अभावी काम रखडलं होतं. शिवाय मॉडेल रेल्वे स्टेशन म्हणून अनेक वेळा मिरज जंक्शनची घोषणा झाली. कोल्हापूर, सांगली, कुडची, घटप्रभा, गोकाक रोड, बेळगाव रेल्वे स्टेशनचा विकास झाला. मात्र निधी अभावी मिरज रेल्वे जंक्शनचा विकास रखडला आहे. रेल्वे मंत्रालयाने मिरज रेल्वे जंक्शनपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावरील कार्डलाईन स्टेशनसाठी 128.78 कोटींची निधीला मंजुरी दिली आहे. कार्डलाईन स्टेशनचा विकास आराखडा तयार करताना मिरज रेल्वे जंक्शनचा सुद्धा विकास आराखडा तयार करणं आवश्यक आहे, जेणेकरून आत्ताचे मिरज रेल्वे जंक्शन आणि नव्याने होणारे कार्डलाईन स्टेशन या दोन्ही स्टेशनमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी कशा पद्धतीनं कनेक्टिव्हिटी असणार आहे हे स्पष्ट होणं आवश्यक आहे. मिरज जंक्शनचा विकास प्रलंबित ठेवून कार्डलाईन स्टेशनचा विकास करणे हे भविष्याच्या दृष्टिकोनातून रेल्वे प्रवाशांची गैरसोय आणि रेल्वेच्या आर्थिक तोट्याचे होणार असल्याचे मत रेल्वे प्रवासी संघाचे ॲडव्होकेट ए. ए. काझी यांनी व्यक्त केले आहे.